लहान मुलांचं बोरन्हाण का करायचं? मकर संक्रांती हा सण म्हटला की डोळ्यासमोर येतं ते महिलांचं हळदी कुंकू. या महिलांच्या हळदी कुंकवातच लहान मुलांचं बोरन्हाणसुद्धा केलं जातं. आता मकर संक्रांत आली की लहान मुलांना बोरन्हाण का घातलं जातं यामागील शास्त्र चला जाणून घेऊया. पण त्याआधी लोकमत भक्तीला नक्की सबस्क्राईब करा. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी करदिन असतो. हा करदिन बोरन्हाणसाठी योग्य असतो, पण काही जण हे रथसप्तमीपर्यंत करतात. एक वर्षाच्या मुलांपासून ते पाच वर्षाच्या मुलांपर्यंत बोरन्हाण केलं जातं. हा लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो. बोरन्हाण करताना लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून नटवतात, पाटावर बसवून त्यांचे औक्षण करतात आणि बोर, ऊस, हरभरे, मुरमुरे, बत्ताशे, हलवा, तिळाच्या रेवड्या, बिस्किटं, गोळ्या अशा सर्व पदार्थ एकत्र करून बाळाच्या डोक्यावरून ते टाकले जातात. जणू बाळाची आंघोळच घातली जाते. घरातील आणि जवळपासची लहान मुलेही यावेळी उपस्थित असतात आणि हा खाऊ गोळा करून ते खातात. ह्यालाच बोरन्हाण असं म्हणतात. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये त्यासाठी सर्वात आधी बाळ श्रीकृष्णाचं बोरन्हाण केलं गेलं. त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासूनच बोरन्हाण केलं जातं. लहान मुलं जणू कृष्णाचंच स्वरूप आहे आणि त्यांच्यावर करी राक्षसाची वाईट विचार आणि वाईट दृष्टी पडू नये म्हणून लहान मुलांचं बोरन्हाण केलं जातं. तसंच शास्त्राप्रमाणे या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे मुलांनी खावी म्हणून त्यांना मज्जा म्हणून अशा प्रकारे वेचून खाण्याची संधी दिली जाते. म्हणून त्यात बोर, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा याचा समावेश केला जातो. खेळाच्या माध्यमातून का होईना या वस्तू मुलं वेचून खातात, त्यामुळे पुढील वातावरणासाठी त्यांचे शरीर सुदृढ बनते असे शास्त्रीय कारण सुद्धा सांगितलं जातं. हल्ली या चॉकलेट, गोळ्या, बिस्किटं देखील समाविष्ट करण्यात येतात. सर्वसाधारणतः बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिल्या संक्रांतीला बोरन्हाण घातलं जातं. शिशु संस्कार अशी त्याची व्याख्या आहे. मात्र लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावं म्हणून बोरन्हाण घालण्याची पारंपरिक पद्धत आजपर्यंत करण्यात येते. बोरन्हाणासाठी कोणत्याही मुहूर्ताची गरज भासत नाही. थोरा मोठ्यांचे आशीर्वाद आपल्या लहान मुलांना मिळावेत आणि पालकांना त्याच्या आरोग्याची पुढे नीट काळजी घेता यावी यामागे हाच हेतू असतो. घरगुती पद्धतीनं तुम्ही सुद्धा हा सोहळा करू शकता. अनेक स्त्रिया बाळाची बोरन्हाण आणि सोबतच हळदी कुंकू सुद्धा करतात. जर तुमच्या बाळाची ही पहिली बोरन्हाण असेल तर या तयारीसाठी काय काय लागणार नीट ऐका. मकर संक्रांतीसाठी काळ्या रंगाचा वापर करणं शुभ मानलं जातं. त्यामुळे बाळासाठी काळ्या रंगाचा ड्रेस म्हणजेच मुलीसाठी फ्रॉक आणि मुलांसाठी कुर्ता असा आणावा. आता बोरन्हाण कसं करावं तर कुटुंबातील थोरा मोठ्यांना बोलवा, कुटुंबातील महिला मंडळींना बोलवा आणि शेजारील महिलांना सुद्धा बोलवा. यासोबतच लहान मुलांना सुद्धा आमंत्रित करा.
बोरन्हाणाची सर्व तयारी झाली तर पाट ठेवावा, त्या बाजूला रांगोळी काढावी आणि आपल्या बाळाला त्यावर छानसं सजवून बसवावं. त्यानंतर बाळाचं औक्षण करावं. मग बाळावरून बोर, करवंद, चॉकलेट्स, तिळगुळ, फुटाणे, उसाचे तुकडे, कुरमुरे एकत्र डोक्यावरून हळूवार ओतावे. हे ओतलेले पदार्थ लहान मुलांना गोळा करायला सांगावे. यात एक मज्जा असते. ते गोळा करून मूल एकत्र एकमेकांच्या सहवासात खातात. बोर उसामुळे मुलांच्या शरीराला आवश्यक असणारी उष्णता मिळते नाही, त्यामुळे आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी बोरन्हाण करण्यास काहीच हरकत नाही. तर मंडळी, लहान मुलांचं बोरन्हाण का करायचं, यामागील काय शास्त्र आहे आणि बोरन्हाणाची तयारी कशी करायची याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला मिळाली असेल अशी खात्री आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्तीला नक्की सबस्क्राईब करा.